भावेश भावेश भावेशचा वार, नैनेश आहेत बॉलच्या खाली. चांगलं फील्ड, चांगले एफर्ट्स राहिलेत. हाय अँड कॉर्डिनेशन फारसा तालमेल चुकलाय, कॉलिंग चुकला आणि त्याच कारणास्तव झेल सुटला. चला घाई करा, पण घाई करा. झेल सुटलाय, मैदानाच्या आतमध्ये जीवनदान मिळालंय फलंदाजाला, ज्याच्या बाटमधून सातत्यानं प्रहार येत आहेत. भावेश
पहिले बेस्ट बॉलर बेस्ट बॅट्समॅन घ्यायचा ना.
हे काढून देतील. एक डॉट बॉल निर्धावची सांगत आपल्याला पाहायला मिळते. चोरकस प्रहार, बाची आतली कडा, क्षेत्ररक्षक काहीसं बीट होताना पाहायला मिळाले.
हॅलो भाईंदर, भाईंदर खेळतोय आता.
अगदी सातत्यानं म्हटलं जातं ना, अगदी संयम आणि गती ही यशाचे दोन चाकी असतात. जे जिद्दीने प्रयत्न करतात ते मात्र यशाची वाटचाल करतात. आता यशासाठी वाटचाल करणार कोण ह्याची देखील चर्चा रंगणार. अगदी पराग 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 आहेत. आणखीन एक झेल टिपतोय, फलंदाज होतोय फेल. विकेट क्रमांक दुसरा होईल बाद. बलाढ्य आहेत आणि दोन संघाच्या दरम्यान खेळाडू दिग्गज आहेत. आता 8 धावा फलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. 8 runs, loss of 2 wicket. पुढचा बॉल, हाफ ट्रॅकर चेंडू, हाफ पूल, चेंडूला केलंय गुल का नाही करत आहेत गुल. क्षेत्ररक्षक आहेत आणि चांगले एफर्ट्स राहिलेत आणि शेखरनं मात्र आपल्या नावाचा शिक्का उमटवला. आणि अजून एक फलंदाज या स्पर्धेमध्ये पहिली Hattrick होईल का याच्याकडे देखील सर्वांच्या नजर आपल्याला पाहायला मिळत आहेत. उत्कंठा लाभली आहे.
या बॉलवरती जर Hattrick प्राप्त झाली तर मात्र या स्पर्धेमध्ये पहिला Hattrick नोंदवणारा खेळाडू, पहिला गोलंदाज नैनेश अगदी शेखर ठरेल का? यस यस, संधी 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 आली आहे आणि संधी सक्सेस देखील झाली आहे. पहिली Hattrick नोंदवणारा गोलंदाज जो संघासाठी सातत्यानं ठरलाय कणखर, त्याचं नाव आहे शेखर. आणि पूर्वार्धाचा खेळ यावेळेस संपुष्टात आलाय. पूर्वार्धामध्ये धावा बनवल्या गेल्या आहेत.